जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ. तमाम पूरे महाराष्ट्र गोर भाई बेन सदाशय गणगोतेन कळाय मारो छ की मार भाईयो, આપણે सेन मालम छ की આપણે समाजेर एस टी आरक्षणेर आंदोलन पूरे महाराष्ट्र में आपण कर छ. आबेताणी जवळपास पंचावन्न आंदोलन केलेचा तरी सरकार एरो दखल लेन तयार छेनी. ई वात ध्यानेम लेताय ई आंदोलन આપણે पूरे ताकतेती अंग लेजायरचं, बडायरचं, हे आंदोलन लढेरचं. ही આપણે जीवन मरणेर प्रश्नच, आयवाळे पिढीर अस्तित्वेर प्रश्नच. जना सारी महाराष्ट्रीय गोरभाई बहिणीनं कळाय मारोच की आयवाळे तीस ऑक्टोबर आपण समृद्धी महामार्गे पर मालेगावेनं जे वाशिम जिल्हा आमचं आता तीस ऑक्टोबर घणे मोठे प्रमाणे हजारो लाखो संख्या में आपण रास्ता रोको आंदोलनेर तयारी करमेले छा. जना ही आंदोलन कोणसे एके संघटना वडीती, कोणसे पक्ष पार्टी वडीती छेनी, तो ही आंदोलन गोर बंजारा कृती आरक्षण समिती वडीती वेरोच. जना सेच संघटनार लोक, सेच राजकीय पक्षेर लोक, सेच महाराज, साधू संत आणि सारीच घटकेर लोकून आणि खेतारीम काम कर्याळ हेणो, शेतमजूर हेणो, तरुण युवा हेणो, सेन मार हात जोडून विनंतीच की આપણે समाज अस्तित्व लढाई लढे सारू आपण सेव येता तीस ऑक्टोबर समृद्धी महामार्ग मालेगाव जिल्हा वाशिम आत प्रभाती ग्यारा वाजता रास्ता रोको करे सारू पुरे ताकतेती लाखो संख्या मायो ई सेनमार मारो जाच. जय गोर, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय वसंतराव नायक, जय नायक काशीनाथ, जय सेवालाल.